गुड इव्हिनिंग सगळ्यांना. तर आजची आपली रेसिपी आहे डाळ कांदा. तर इकडे ही चणा डाळ उकडून घेतलेली आहे आणि इकडे हा कांदा फ्राय होतोय. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत हे करून द्यायचं आहे, परतून द्यायचं आहे. आणि आता हे टोमॅटो टाकते मी त्याच्यामध्ये. आणि आता इकडे आहे ना हे मसाले, हे कांदा अंबारी पावडर आहे, कांदा लसूण मसाला आणि ही काश्मीरी चिली आहे आणि हा अर्धा चमचा हळद आणि हे थोडासा मटण मसाला टाकते, थोडासा धना पावडर टाकते. हा असा डाळ कांदा आहे ना, करून बघा एकदम टेस्टी होतो. याला काही जास्त मटेरियल वगैरे लागत नाही आहे. मसाले चांगले भाजून द्यायचे. आता हे मसाले चांगले भाजून झाले. आता ही इकडे डाळ आहे, ही डाळ टाकायची याच्यामध्ये. आणि ही काय डाळ आहे ना, उकडून घेतलेली डाळ आहे. आता फक्त 10 मिनटं उकळी येऊन द्यायची. तर झाली डाळ. ही डाळ चपातीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर एकदम टेस्टी लागते खायला. हां. आली उकळी बघा याला, किती छान कलर आलाय. 5 मिनिटात उकळी येते.
बघा किती छान उकळी येते. आता याच्यावर नाही ना कोथिंबीर टाकून देणार आहे. ही पहा किती छान झाली डाळ. ही डाळ कांदा बोलतात याला थोडक्यात, तरी पण किती छान आली. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा.